रोपटं एकशे तीस वर्षापूर्वी लावलेलं आहे, ते त्याची मुळं अतिशय खोलवर गेलेली आहेत, कारण त्यांनी जी तत्त्व, जी मूल्य आम्हाला शिकवलेली आहेत, लिहून ठेवलेली आहेत, त्याच आधारे हे दवाखाना आजपर्यंत कार्य करत होता. आणि त्यात पहिली गोष्ट म्हणजे सेवा, आणि ती सुद्धा मनानं, हृदयानं आणि दयेनं, सहानुभूतीनं केलेली पेशंटची सेवा. आणि त्यामुळं आजपर्यंत आम्ही कधीही पैशाकडे लक्ष दिलं नाही, तर रुग्णसेवा आणि रुग्णांना कसं आम्हाला सहाय्य करता येईल हेच साहेबांनी आम्हाला सांगितलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट साहेबांनी सांगितली ती म्हणजे सायन्स आणि टेक्नॉलॉजी या गोष्टीचा वापर करून तुम्हा तुम्ही नेहमी अग्रसर राहा, पुढं राहा आणि नेहमी ह्या लोकांना तुम्ही आधुनिक गोष्टी द्या. त्याप्रमाणे आपलं आर टी प्लांट असू दे किंवा आपलं कॅथलॅब आपण जी पहिली सुरू सुरू केली या विभागामध्ये, पहिली ओपन हार्ट सर्जरी झाली वॉनलेस चेस्टमध्ये, या सगळ्या गोष्टी साहेबांच्या या प्रेरणेमुळे झाल्या. आज निकाळजे सर आम्हाला शंभर कोटी च्या C S R funds through माध्यमातून सगळी नवीन उपकरणं प्रोव्हाइड करणार आहेत. कॅथलॅब असू देत, सी टी स्कॅन असू देत, एम आर I असू देत आणि आर टी मशीन आमचं असू देत, लॅबची उपकरणं असू देत. आणि ह्यामुळं आम्ही पुन्हा एकदा नव्या जोमाने ह्या कामामध्ये उतरणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट साहेबांनी आम्हाला शिकवली होती ती म्हणजे तुम्ही स्वतःच एकटंच दवाखाना चालवू नका, तर तुम्ही पुढची पिढी तयार करा, तुम्ही हेल्थ वर्कर्स तयार करा, डॉक्टर्स असू दे, नर्सेस असू दे किंवा एलाइड हेल्थ प्रोफेशनल्स असू देत. आज कितीतरी विद्यार्थी ह्या संस्थेमध्ये शिकत आहेत, चारशेच्या वर, आणि ते ते विद्यार्थी आज जगभर जाऊन आमचं नाव, वानलेस हॉस्पिटलचं, मिरजेचं नाव सगळ्या जगभर त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. आणि मी तर म्हणेन ह्या मूल्यांमुळेच हा दवाखान्याला आणखीन एक संधी मिळालेली आहे. ते मेलं नाही आणि ते जरी आपल्याला वाटलं संपलंय सगळं, झाडं पडली, पानं पडली, फुलं पडली, फांद्या तुटल्या, पण तरी आज त्याला एक अंकुर फुटलेला आहे एन एच टी डीच्या माध्यमातून. आणि तो जो छोटासा अंकुर फुटला आहे तो मुळाशी कनेक्टेड असल्यामुळे तो उगवणारच, तो मोठा होणारच. आणि आम्ही त्यामध्ये जे कोणी विघ्नसंतोषी लोक आहेत किंवा चेहऱ्यावर नकाब घालून आलेले आहेत की आम्ही संस्थेचं, समाजाचं, दवाखान्याचं लुटू दे लुटू देऊ ना देणार नाही, हे खोटं आहे, साफ खोटं आहे. कारण हे गरिबांचा दवाखाना आहे, गरिबांचं शिक्षण स्थान आहे आणि गरिबांना आम्ही इथं नेहमी आत घेतलेलं आहे. आणि म्हणून आज मला एवढंच सांगायचं आहे की ह्यांना आमच्याबद्दल दया आली, या लोकांची आतडी तुटली आमची परिस्थिती बघून आणि हे पुढं आलेत. केवळ पैसा असून फायदा नाही, तो पैसा तुम्ही कामाला लावला पाहिजे, योग्य पद्धतीनं लावला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, धैर्य पाहिजे. एखादी बुडत असलेल्या नावेमध्ये कोणीही इन्व्हेस्ट करत नाही, पण हे इन्व्हेस्ट करायला लागलेत आणि त्यामुळं आम्ही त्यांना जास्त जवळचं मानतो की त्यांनी आमचं दुःख पाहिलं, आमचं अश्रू पाहिले आणि नुसतंच बघत बसले नाही, हळहळत बसले नाही, तर त्यांनी पाऊल सकारात्मक घेतले आम्हाला मदत करण्यासाठी, कामगारांना पुन्हा एकदा उभारण्यासाठी. म्हणून मी सगळ्या लोकांना एवढीच विनंती करते की तुम्ही बघ वाट बघा, सहा महिने बघा. जर हे देवाचं काम नाही, जर हे मा मनुष्याचं काम आहे तर ते मरून पडेल, ते बंद होईल. पण तुम्ही आधीच ते अजून आता कोंब फुटत आहेत तोपर्यंत तुम्ही त्याला प्लीज कुठल्याही प्रकारे आम्हाला गुदमरू नका आणि ह्या वृक्षाला पुन्हा एकदा पालवी फुटत आहे ती फुटू द्या, एवढंच मला म्हणायचं. धन्यवाद.